एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. एका व्यक्तीला एक अंतर पायी जाऊन घोड्यावर परत यायला 4 तास 30 मिनिटे लागतात. ते अंतर पायी जाण्यात आणि येण्यात तिला 8 तास 20 मिनिटे लागतात. तेच अंतर घोड्यावरून जाऊन येण्यास तिला किती वेळ लागेल असा प्रश्न दिलेला आहे. सर्वप्रथम अशा प्रकारचे गणित ज्यावेळेस दिलेलं असेल, समजा ते एखादा पॉईंट माना तुम्ही काहीतरी, ठीक आहे, इथून निघाला आहे, एवढं अंतर आहे काहीतरी, ठीक आहे. तो काय जातोय, पहिले पायी जातोय. मी समजतो की पायी जायला त्याला इथून एवढं अंतर, मी अंतर बघा फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी वरती येऊन घेत आहे, नाहीतर अंतर तो सरळच जाणार आहे आणि सरळच वापस येणार आहे. हा तो गेला कशाने, पायीने गेला. मी समजतो की पायी जाण्यासाठी त्याला किती वेळ लागला, की एक्स वेळ लागला, ठीक आहे. परत इथून तो परत वापस आला, घोड्यावरती परत आला, वापस आला. आता तो रूट कोणता असणार आहे, रूट सेम राहणार आहे, ठीक आहे, रूट सेम राहणार आहे. म्हणजे इथून इथपर्यंत गेला होता तो, ठीक आहे, पायी गेला होता, परत वापस येताना ह्याच रूटने वापस जाणार आहे. पण मी इथं फक्त घोड्याने दाखवण्यासाठी वेगळं करत आहे. तर आपण समजूया की घोड्याने जायला त्याला वाय वेळ लागला असेल, ठीक आहे, वाय वेळ लागला असेल घोड्याने जायला. म्हणजे इथून इथपर्यंत गेला तो एक्स वेळेत, परत इथून इथपर्यंत वापस आला, ह्याच वेने वापस आला त्याच अंतराने, तर त्याला वाय वेळ लागले असेल. मग आपण समजूया की एक्स प्लस वाय म्हणजे पायी जायला आणि वापस यायला त्याला एकूण वेळ किती लागला, 4 तास, खाली लिहितो मी, 4 तास 30 मिनिट. कधी पायी गेला आणि घोड्यावरनं आला. नंतर काय, परत नेक्स्ट केसमध्ये काय होतं, तिला पायी जायचं आहे 8 तास, ते अंतर पायी जाण्यात आणि येण्यात, म्हणजे जाण्यात पण एक्स वेळ गेला आणि येण्यात पण एक्स वेळ घातला. म्हणजे इथून ते जे अंतर होतं सेमच ठेवूया आपण, की इथून इथपर्यंत एक्स वेळेत गेला, वापस येतानाही एक्स वेळेत आला. म्हणजेच तुम्हाला टोटल वेळ किती लागला, जाताना ती स्पीड राहणार आहे, येताना पण ती स्पीड राहणार आहे. म्हणजेच काय, तुम्हाला जे अंतर एक्स अधिक एक्स वेळ जो लागलेला आहे तो किती आहे, 8 तास 20 मिनिटं आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी जर तो पायाने गेला, म्हणजे पायाने गेला तर त्याला एवढा वेळ लागतो एक्स वेळ, परत पायाने वापस आला तर त्याला एक्स वेळ लागला, तर वेळ तर समान आहे. मग त्याला 2x, म्हणजे एका एक्सची किंमत काय येणार आहे, 2x बरोबर 8 तास 20 मिनिट. तर एक एक्सची किंमत काय येणार आहे, म्हणजे सिंगल एक्स, तर एक्सची किंमत आपल्याला किती भेटेल, भागीला 2 केलं याला तर 4 तास 10 मिनिट भेटतील, 4 तास 10 मिनिट भेटतील. जर 8 तास 20 मिनिटाला जर मी 2ने भाग दिला तर ह्यालाही 2ने भाग जाईल म्हणजे 4 तास होईल, आणि इथेही 2ने भाग जाईल म्हणजे 10 मिनिटं होतील. किंवा तुम्हाला तसं नसेल सुचत तर बघा ह्याला काय करा, पूर्ण मिनिटात कन्वर्ट करून घ्या. 8 तास गुणीला 60 प्लस 20 मिनिट, 8 गुणीला 60 म्हणजे 8 तास गुणीला 60, मग 60 मिनिटं झाले प्लस 20 मिनिट. 8 गुणीला 60, 8 चौकून 48, छेदामध्ये किती, सॉरी प्लस 2 किती झाले, 480 प्लस 10 म्हणजेच किती, 500. मग 500 भागीला 2 जर केलं तर 250 मिनिट येतील. 250 मिनिट येतील. तर 250 मिनिट म्हणजे किती? तर 250 मिनिट म्हणजे किती? भागीला 60 जर केलं आपण 250ला भागीला 60 केलं तर 4 तास येतील आणि परत 10 मिनटं राहतील. साईन चौक 40, सॉरी साईन चौक 24, 240 येतील, 10 मिनटं शिल्लक राहतील. ठीक आहे, 250 मिनिटामधनं 240 वजा केले तर 10 मिनटं शिल्लक राहतील. 4 तास 10 मिनिट. मी इथे 4 तास 10 मिनिट ऑलरेडी लिहिले होते. ठीक आहे, तर तुम्हाला एक गोष्ट तर क्लिअर झाली की एक्सची किंमत किती आहे. एक्सची किंमत आहे 4 तास 10 मिनिट. ठीक आहे, 10 मिनिट. बघा तुम्हाला काय काय भेटलं आता. इथे एक्स प्लस वायची किंमत आहे. एक्स प्लस वाय म्हणजे जाताना पायी गेला, येताना घोड्यावरनं आला, तर त्याला लागले 4 तास 30 मिनिट. ह्याची किंमत भेटली तुम्हाला किती? 4 तास 10 मिनिट. ही 4 तास 10 मिनिट जर मी तिकडे पाठवले तर हे मायनसमध्ये जातील, कारण की ते प्लसमध्ये आहे. मग 4 तास 10 मिनिट, 4 तास 20 मिनिटामधनं 30 मिनिटांमधनं 4 तास 10 मिनिट काढले तर आपल्याकडं 20 मिनिटं राहतील. म्हणजेच काय, त्याला घोड्यावरनं एका साईडला जायला म्हणजे एक अंतर पार करायला, फक्त जायला किंवा यायला, याला वायची किंमत किती लागली आहे? 20 मिनिट. आणि त्याला काय म्हटलं, तेच अंतर त्याला घोड्यावरनं जाण्यास व परत वापस येण्यास, म्हणजे जातानाही वाय वेळ लागेल आणि येतानाही वाय वेळ लागेल, असं 2 वेळेस जाईल तो, म्हणजेच 20 मिनटं जायला आणि 20 मिनटं यायला, एकूण त्याला किती वेळ लागेल तर 40 मिनटं त्याला लागतील. ऑप्शन क्रमांक 3 हेच तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही डाऊट असतील मॅथ्सचे तर तुम्ही मला बिंदास या टेलिग्राम ग्रुपवरती पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते गणित आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.